विशाळगड आणि गाजापूर गावात झालेला हल्ला आणि तोडफोडीची घटना समाजविघातक आहे. या समाजविघातक प्रवृत्ती गुन्हेगारावर कडक कारवाई करावी अशी मागणी सकल मुस्लिम समाज शेवगावच्या वतीनं पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. विशाळगड घटनेसंदर्भात यांच्याशी चर्चा केली. विशाळगडावर अतिक्रमणाचा मूळ विषय असताना दंगलखोरांनी गाजापूर या गावाला टार्गेट करत मुस्लिम समाजातील घरांना आगी लावल्या, लोकांना मारहाण केली, चारचाकी दुचाकी वाहनांचं नुकसान केलं. गाजापूर गावाला आणि मुस्लिम समाजातील लोकांच्या घरांना लक्ष्य करणे हे बेकायदा तर आहेच, यातील गुन्हेगार आणि त्यांचा मास्टर माइंडवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेवगाव पोलीस स्टेशनचे पी आय भदाणे, तहसीलदार यांनी गाजापूरची घटना ही दुर्दैवी असून दोषी असणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी सकल मुस्लिम समाज व बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष लांडे, समाजसेविका विद्याताई गाडेकर आणि संजय नांगरे यांनी मुस्लिम समाजावर झालेल्या अत्याचारावर जाहीर पाठिंबा दिलाय.
दृष्टीने आम्ही कारवाई करू.
काय म्हणणार रिजवान भाई तुम्ही?
आप- आपल्या इकडे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने त्यांचं म्हणणं त्रास होऊ नये या लोकांना वगैरे.
नाही, कायदा व सुव्यवस्था दृष्टिकोनातून माझ्या दृष्टीने माझा जो आजपर्यंतचा वास्तव्य आहे शेवगावमधले सगळे नागरिक शांततेत आहेत, प्रशासनाला सहकार्य करतायत आणि आम्ही पण काळजी घेतो प्रशासनाला, आम्हाला जनतेचं पण सहकार्य आहे.
हा, एकत्र
तुम्ही काय म्हणणार भाऊ त्या संदर्भात?
नाही, जी काही घटना घडली विशाळगडावर वगैरे त्याच्यासाठी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही शक्ती सातत्याने प्रयत्न करतात, त्यातला तो भाग आहे.
Police station police station
आणि मला आता साहेब साहेब बाजूला ठेवून मी सांगतो की कोणत्या निवडणुका आल्या की अशा प्रकारचे सामाजिक धार्मिक तणाव निर्माण करून त्याच्यामधून राजकीय पोळी भाजून घेण्याचा जो प्रयत्न होतो त्याचा तो एक भाग आहे. आणि कोणताही कर खात्री करूनच करा, म्हणजे अशा पद्धतीचं तिथं वातावरण तयार व्हायला पाहिजे. पण कुठलीही खात्री न न करता विशिष्ट समाजाला टार्गेट करून ज्यावेळेस अशा पद्धतीनं आक्रमक आणि उच्छाद मांडला जातो त्याचा निश्चितच समाज खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या सगळ्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने वगैरे राहण्याची परंपरा आहे आपली. महाराष्ट्राची तर थोर परंपरा आहे. पंढरपूरच्या वारीत बघितलं की मुस्लिम समाजाच्या लोकांनी सुद्धा वारीमध्ये आम्ही गेलो काही ठिकाणी बघितलं की फळं वगैरे देत होते, पाणी देत होते, स्वतः वारीत चालत होते. अशी आपली परंपरा आहे. म्हणजे हिंदू मुस्लिम वगैरे असं कधी महाराष्ट्रामध्ये नव्हतं, परंतु काही काळामध्ये काही शक्ती जाणीवपूर्वक तो प्रयत्न करतात, तो प्रयत्न आपण सर्वांनी मिळून आणून पाडू. आणि आपल्या शेवगाव शहरापुरतं सांगायचं म्हणजे तालुक्यापुरतं आपण आपल्या तालुक्यामध्ये सगळे एकत्र राहून चांगली शांतता सुव्यवस्था राखण्याचा आपण प्रयत्न करू, ते आपल्यासाठीच चांगलं आहे. नाही तर मग नंतर काही जर झाल्या घटना तर त्याचे परिणाम होतात. तर तरुण मुलावर पहिलेच आपलं चालू आहे, काय आपल्याकडं किती मुलावर काय अन्याय चालू आहे, तर त्या पद्धतीने या प्रश्नाकडे.
आपण चालेल, आपण रिजवान भाई संघ बोलू. काय सांगा, काय प्रतिक्रिया आहे आपली?
कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड हा खरं म्हणजे भाऊसाहेब साहेब हा प्रशासकीय विषय आहे. त्याच्यात कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा काही संबंध नाही आणि तो प्रशासन मला असं वाटतं का मी आज सगळ्या घटनेमध्ये सगळ्यात पहिले आम्ही प्रशासनाचा मुस्लिम समाजातर्फे निषेध करतो का त्यांनी जाणून बुजून या सगळ्या गोष्टींची त्यांना मा- माहिती असून, कल्पना असून सुद्धा एक विशिष्ट अ, समाजावर, एक अ, धार्मिक स्थळावर जाणून बुजून केलेला हा हल्ला आहे. आणि मी अ, शेवगाव शहर, शेवगाव तालुक्यातून तमाम मुस्लिम समाजातर्फे त्या घटनेचा निषेध करतो.
पण काय प्रतिक्रिया देणार मॅडम?
अ, निवडणुका आल्या की अशा काही घटना, अशा काही गोष्टी काही समाजकंटक अ, पसरवत असतात. कुठलंही स्थळ असू द्या, मंदिर असू द्या, मस्जिद असू द्या, अ, ख्रिश्चनचं चर्च असू द्या, आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपल्या इकडे परंपरा जी आहे की आपण अ, सर्व जाती धर्म आपण एकत्र गुण्यागोविंदाने राहतो. आणि सगळ्यात अ, प्रथमतः मी वि- हे बोलू इच्छिते की अ, कायदा आणि सुव्यवस्था आणि संविधान हे आपल्याला प्रथम आपलं प्रायोरिटी आहे. जर कायद्याचं उल्लंघन करून आपण जर कायदा हातात घेऊन जर अशा काही गोष्टी करायला लागलो तर हे नक्कीच भ्याडपणाचं लक्षण आहे आणि अशा काही गोष्टी MAHARASHTRAमध्ये तरी आपण खपवून घेतल्या जाणार नाही.
सुधा, ए सुधा, रिजोड पोलीस स्टेशन कुठे आहे?
या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो.
शेतकर पोलीस स्टेशन.
आणि अ, ज्यांनी पण दोषी आहेत, अ, लोकांवरती ज्यांनी पण हल्ले केले आहेत आणि काही गोष्टी ज्या चुकीच्या केल्या आहेत, अतिक्रमण जर असेल तर प्रशासनाला माहिती देऊन अतिक्रमण उठवण्यात यावं अशी गोष्ट होती. मात्र कायदा हातात घेऊन जर या गोष्टी त्यांनी पसरवण्याचा, समाजात अशांतता पसरवण्याचा जो प्रयत्न केला आहे केविलवाना, तर समाज इतका अ, आता अ, म्हणजे भोळा राहिला नाही. समाजातही लोकांना कळायला लागलं आता जाती धर्माचं एक अ, अ, विष कालवून आपल्याला एक भांडण करवलं जातं. तर या गोष्टीचा मी अ, प्रखरपणे निषेध करते.